राम राम हो माझ्या बा. बोला, मोठे शांतच बसले रे बा. कायचा विषय चालू आहे तर सांगा पटकन, काय आहे तर.
काही नाही रे गड्या, आपल्या खेड्यातले लोक आणि शहरातल्या लोकात काय फरक आहे तीच गोष्ट चालू होती आमची. अरे मागल्या दिवसा गेलो ना, आम्ही गाडी घेऊन होतो शहरात. त्याला विचारलं, भाऊ अमुक अमुक कुठे आहे? तर असा हात केला फक्त आणि बस चालला गेला. पुढच्याला विचारलं, का रे भाऊ ते कुठे आहे? त्याने पुढे हात केला, आम्ही चाललो पुढे पुढे. मग त्याला म्हटलं, बाबू हे हात दाखवून राहिले, हे काही कामाची गोष्ट नाही, आपल्याला पाहिजे ते काही दिसून नाही राहिलं. आम्हाला पाहिजे होतं MECBचं ऑफिस, ते काही कोणी सांगेच ना. ते लय मोठं बिल आलं गड्या, त्याच्या दुरुस्तीसाठी गेलतो. मग एका काम करणाऱ्या माणसाला विचारलं की भाऊ MECBचं ऑफिस कुठे आहे? तो म्हणे, आबा तुम्हाला कोणतं पाहिजे? त्याला मी सांगितलं, आमचं फलाना फलाना गाव आहे बा, या ठिकाणचं इकडे आहे म्हणतात, या प्रोझोनच्या जवळ. तर तो म्हणे, आबा तीस आता नाही राजा, तुम्ही चुकून आले इकडे, दुसरीकडे जावं लागेल तुम्हाला. तुम्हाला मी सांगतो तसं तसं जा तुम्ही. त्यानं राजा आम्हाला परफेक्ट सांगितलं. पण जेवढे लोकांना विचारलं त्यानं फक्त हातच दाखवला भाऊ, तोंडानं बोलले नाहीत. या विषयावर चाललं होतं आमचं.
अरे बा, ते मोठी गोट खराब आहे. एक डाव आम्ही कुठे गेलतो बा, नागपूरला गेलतो, नागपूरले. आता नागपूर म्हणजे आपली मराठीच माणसं आणि मराठीच भाषा, काही भाषा समजायचा विषय नाही. म्या ॲटोनं गेलं आणि त्या ॲटोतून उतरल्यावर ॲटोवाला म्हणे, भाऊ तून जवळच आहे. म्हटलं बरं बा, आता थोडंसं तर पैसालाच लागेल. म्या विचारलं भाऊ, 50 लोकांना विचारलं, मला म्हणत बस पुढे गेले की आहेच, पुढे गेले की आहेच. अरे मी 5 किलोमीटर चाललो रे बा, कायचं त्याच्या भोवतीच गोल गोल फिरो. ज्या ठिकाणी जायचं होतं परीक्षा होती पोट्ट्याची, तर ती जायचं होतं तर ती गोल गोल फिरलो, पण ते ठिकाण काही दिसलं नाही. मग एका ठिकाणी एका भंगारवाल्याला विचारलं की का रे भाऊ, हे मी हिंडून राहिलो गड्या, हे ठिकाण कुठे आहे? तो म्हणे, आबाजी तुम्ही लई दूर आले इकडे, तुम्हाला मी सांगतो तसं तसं जा तुम्ही, नाही तर आता पैदल काही जाऊ नका, तुम्ही लई दूर आले इकडे, तुम्ही ॲटो करा. त्यानंच ॲटोवाल्याला सांगितलं की आबाजीला होती ती उतरून दे गड्या, पैसे घे तुला काय पाहिजे तर. तावती महामेळ बसला. अरे बा माझ्या बा, लय गोट खराब आहे. लोक म्हणतात शहरातल्या लोकांले टाईम नाही. ते का आपल्या खेड्यातले लोक अमक्याचं घरी विचारलं, ढमक्याचं घरी विचारलं, लहानशी गोष्टी असते. एखादा पोट्टा म्हणते, थांबा थांबा, मी येतो तुमच्या संग गाडीवर बसून, नाही तर चला मी दाखवतो तुम्हाला. तो पैदल 1 किलोमीटर येईन आणि समोरच्या माणसाचं घर दाखवून देईन, त्या माणसाची भेट घालून देईन. पण शहरात नाही भाऊ तसं. शहरातलं लय बेकार काम झालं. आणि पाहिलं ना तर ज्याच्या त्याच्या हाती मोबाईल असते, त्या मोबाईलच पाहते.
आणि बस हात दाखवतेच रे तुम्हाला, इकडे जा, इकडे जा, इकडे जा. ज्या दिशेला गेसान त्या दिशेतले लोक म्हणतात इकडे जा, पण ते ठिकाण तर ते नसतेच. आणि याला माहिती असते की नाही मला माहीत नाही, काहून की हे सांगतच नाही सारखं सुद्धा, फक्त होले हो लावतात आणि समोरच्या माणसाला पुढे पाठवून देतात. सारा बेदम बेदम होते माणूस, पण ते ठिकाण काही सापडत नाही. आता ते गुगल मॅप म्हणतात ते आपल्याला काही समजत नाही. आता गुगल मॅप आजच्या पिढीला समजते. आता वयाच्या मागचे जे जुने वय माणसं आहेत त्याला कायले गुगल समजते? आणि गुगलही कशी आहे, तुम्ही जिकून भिडसान तिकून जवळ दाखवते ती. आता तो अनुभव आला आम्हाला एकदा, आम्ही गाडीवर होतो, गुगलला लावलं तर तीच आम्ही गोल गोल फिरू, इकून गेलं तर इकून दाखव, तिकून गेलं तर तिकून दाखव, म्हणजे आम्हालाच नवल वाटे. म्हणून म्हटलं की हे लोक सांगत नाहीत, गुगलवरही मेळ बसत नाही, त्याच्यानं कसं कुठे नवाळ्या माणसानं जा, आता मोठा विचार पडला बा. तुमचं काय सांगता बापा, आम्हाला तर असा चकवा बसला की आमच्या खिशातले पैसे खलास झाले होते ऑटोत जाऊ जू, ऑटोत जाऊ जू. काय काही दूरची गोष्ट नाही ते, अतुल्य आहे पुण्यातली. आता ऑटोवाले बरोबर उतरून देत, पण आम्ही दिशा चुकत जा आणि दुसऱ्या दिशेनं जा, त्याच्यानं सारी गडबडच आहे. मग अतून ततून ऑटो नाही येऊ. आणि ते आलं की अधिक सांगत की जोड आहे, जोड कायचं आहे ते सांगतात जोड, त्याच्या नजरेत जोड असते, पण आपल्याला कुठे दिसते नवळ्या माणसाले. सारे ऑटोनं पैसे खलास झाले. शेवटी फोन करून तर ते उभं राहावं लागलं. आणि ज्या पोराच्या भेटीला गेलो बापा त्या पोराला त्याचे बोलावलं आणि तो पोरगा आला, त्यावक्ती त्यांना आम्हाला नेलं. असा तर घोर आहे हे, धर सारखं सुद्धा सांगत नाहीत ना लोक. म्हणून म्हणतो की शहराचा प्रस्थ एवढं वाढलं, कुठून सुरू होते आणि कुठून बंद होते हेच समजत नाही. त्या खेड्याच्या माणसाचे आपले भलकसे वांदे आहेत, पण आपला विचार काही कोणी करत नाही. पण साऱ्यात मोठं राजू एक नवल वाटते, कोण्याच बोर्डावर गावाचं नाव नाही असं लिहायला पाहिजे ना. डमकापुरा अकोला, टमकापुरा अमरावती, टमका नगर नागपूर असं लिहायला पाहिजे ना, पण लिहितच नाही, फक्त दुकानचं नाव. आता ते दुकानच्या बोर्डाचं मराठीत नाव आलं, पण ते ठिकाणाचं नाव नाही आलं ना अजून. त्याच्यावर ठिकाण कोणतं आहे ते असणं जरुरी आहे. हे सरकारच्या काऊन नाही ध्यानात येत काय माहीत.
अरे बाबा, सरकारच्या काय ध्यानात येईन? सरकार तर अलगच घोरात आहे, त्याच्याच तर घोड सोडून नाही राहिला. आणि कुठे हे सामान्य माणसाचे प्रश्न सुटतील? हो, ते सरकार चांगलं आहे, सगळं आहे, पण जनरल प्रश्न कसे सुटतील सामान्य माणसाचे? हे का कोणी का पैसे मागते की कोणी काही दुसरं काही मागते? हो, योजनेच्या नांदी आहे तुम्ही, योजना राबवा, पण सामान्य माणसाचे प्रश्न हुसकून काढा.
त्याचा पाठपुरावा करा, ते दूर करा. निवड योजना दिल्याने जमणार आहे काय? प्रवासाची योजना आणि हेमकी योजना नाही ना बा. बाकीच्या गोष्टी, शेतकऱ्याचे प्रश्न निवड मदत दिल्याने जमते काय? हो, त्याच्या बुडकाशी जा, शेतकऱ्याला काय कमी येतं? शेतकऱ्याचे प्रश्न सोडा, हे सामान्य माणसाचे प्रश्न सोडा, या गोष्टी होऊन नाही राहिल्या.
बुलाकराव बापू, तुम्ही राजा कुकडल्या कुकडेच गेले, विषय सोडला आणि भलकुकडेच गेले. मला तर काही समजलं नाही तुमचं, कुठे काहीतरी भानगड झाली तुमची.
अबे भानगड काय होईन आता? ते PM किसानचे याच्या आधी पैसे येत, खातं दिलं बँकेच्या खात्यावर बरोबर येत. आता काही अडचण राहिली का त्याच्यात? बोलले का दोन चार वेळा पैसे आले आणि आता तो काय म्हणते की म्हणते की हे तुमच्या नावात गडबड आहे. आता मला सांगा, माझ्या नावात गडबड असती तर मागं पैसे आले असते काय? नाही. मग आता ही गडबड कुठून आली? तर आधार कार्ड गडबड आहे म्हणे. अरे आधार कार्ड तर जुनंच आहे ना बाबा, आजचं थोडी आहे. मग आता पहिले लोकांनी जर दिले, मीच हो ना बुलाकराव बाप्पू, आता का माणूस बदलला काय? हा, पण ते काही समजूनच नाही राहिलं. म्हणून माल सरकारले म्हणणं आहे, शेतकऱ्याला पहिले दिले ना पैसे, आता कायले तुम्ही हे करून राहिले बुवा? आता म्हणता की असं झालं आणि तसं झालं. अरे काही नाही झालं, तोच शेतकरी आहे, जिवंत आहे ना. हयातचा दाखला पाहिजे किंवा तुम्ही KYC करता बा, हयात आहे की नाही ते पाहून घ्या. पण तुम्ही पहिल्यानं पैसे दिले आणि आता म्हणता की तुमच्या नावात बदल आहे. आजचा नावात बदल आहे का? पहिलं तसंच होतं, आजही तेच आहे. म्हणून माझ्या जीवावर येईल आहे.
झाली तर बुरीच गोष्ट राजा, नवीन नवीनच ऐकायला भेटते बा मला तर, काही समजून नाही राहिलं. आता तुमचंही म्हणणं वाजवीच आहे, पण आता हे गोष्ट ध्यानात घेईन कोण? आता ग्रामपंचायत दाखला देते, आधार कार्ड असते, सारं बरोबर असते, पटवाऱ्याला माहीत असते, ग्रामसेवकाला माहीत असते. हां, हे पटवारी तलाठी जे असतात हे गावात नसतात काय? त्याचा कोतवाल गावातलाच असते. मग हे भानगड लवकर दूर करून त्या माणसाला पैसे द्यावा, पण ते तसं होतच नाही राजा, काहूनच लांबनेर पडते.
यात सारखं गणित आहे भाऊ. आपल्या ज्या भानगडी आहेत ना, तर ह्या अधिकाऱ्याले सांगून सुटूनच नाही राहिल्या. याच्यावर जातीनं लक्ष द्यायला पाहिजे. सरकारचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यानं अधिकाऱ्याले समजून सांगून ते सगळं करून घेणं ह्या गोष्टी जरुरी आहेत. पण या गोष्टीकडे ध्यानच नाही देऊन राहिलं कोणी, तर आपण काय करावं त्याला?
जाऊ दे रे बा, तो विषय लय लंबा आहे, तो विषय काही सरणार नाही. पण आपलं चाललं या बोर्डेबद्दल आणि ते ठिकाणाबद्दल लोक सांगत नाही त्याच्याबद्दल सरकारनं काही लक्ष द्यायला पाहिजे ना. हां, प्रत्येक नगरपालिकेला सांगायचं या एरियाचं बोर्ड त्या एरियापर्यंत असलं पाहिजे, 5-6 खेप माणसाला समजते अमका नगर आहे की ढमका नगर आहे, ते काहीच समजत नाही. एक बोर्ड लावल्याने जमते काय? आता कोणता भाग एवढा असते, मोठी उमरी. आता मोठी उमरी का थोडा सांगायचा भाग, त्याच्यातलं नगर टाकायचं. कुठे ते औरंगाबाद ते हिना नगर, चिकलठाणा, आता सारा एरिया चिकलठाणा. आता सांगा माणसानं उतरावं कुठे आणि जावावं कुठे? म्हणून म्हणतो की प्रत्येक गोष्टीचं शासनानं लक्ष घालणं जरुरी आहे. प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणं जरुरी आहे. स्थानिक प्रशासनाला सांगायला पाहिजे, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, मोठं गाव असलं की सरपंच असो, ग्रामपंचायत असो, याच्या ह्या गोष्टी लक्षात आणून द्यायला पाहिजे. असा एक नियम करून द्यायला पाहिजे, तरच हे साधेसुधे लोक भटकणार नाही. अरे शिकेल सवरेल भटकतात, साध्या लोकांचं काय आहे? हा, या गोष्टीवर ध्यान द्यायला पाहिजे ना सरकारनं.
अरे बा, तुम्ही तर ह्या गोष्टी म्हणता, जे रस्ते बांधले की नाही नवीन, त्या रस्त्यावर बोर्ड नाहीत. तर हे तर त्या नगराची गोट करून राहिले तुम्ही. एकही ठिकाणी असं तुम्हाला एकही रस्ता असा पुरा दिसला नाही की बा पहिले कसे बोर्ड होते, आता रस्ता नवा बांधला तर मग नवीन बोर्ड लागायला पाहिजेत की नाही करायसाठी. ते नाही बांधले. सारे उन्हातान्हात लोक असतात. पहिले रस्त्याचं काम केलं तर सारे झाडं तोडले, आता उभं राहायला जागा नाही आणि आता उन्हातच उभं राहायला लागते. आणि काही ठिकाणी ती बस शेड बांधले आणि काही ठिकाणी बस शेड बांधायचेच राहिले. झाला की नाही वांदा? म्हणून म्हणतो की बा लय घोर झाला हा. या काय काय गोष्टीवर लक्ष ठेवतील लोक, पण हे सामान्य माणसाच्या गोष्ट ध्यानात येते. हो राजा बा, हे तुमचं बरोबर आहे. लय गावं असे आहे, ज्याले माहीत नसलं ना तो बुचकत बुचकतच चालते. तो कारवाला असो की कोण्या वाहनावाला असो, त्याला समजतच नाही गाव हे होय की ते होय. आता फक्त मोठ्या मोठ्या रस्त्याला लावले हो बोर्ड, पण हे लहान लहान गावात की नाही, लहान लहान गावाचे जे स्टाफ होते ना, तर ते अजूनही बऱ्याच ठिकाणी बोर्ड नाही. पण याच्यासाठी काही कोणी उठाव करत नाही ना, कोणत्या विरोधी पक्षाला म्हणते ना कोणी. पण ह्या गोष्टी लोकांच्या ध्यानात काऊन नाही येत? थोडंसं आंदोलन फांदोलन केलं काही काही गोष्टीचं, काही गोष्टीचा आवाज उचलला, आवाज उठवला तर काही ना काही होते, नाही तर कोणी ध्यानात देत नाही ना हो. बसा आपले जसं आहे तसं आहे. हा बाय गडो, विषय तर एवढे आहेत की काय सांगा तुम्हाला. पण आता आपण फक्त चर्चा करतो, या चर्चेतून काही सोल्युशन निघीन काय? राजकर्त्या लोकांना या गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे, आपल्या गप्पाचाही विचार केला पाहिजे, काहीतरी गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजेत, म्हणजेच काही ना काही त्याच्यातून निघीन.
काय महादेव, त्याला म्हणणं बरोबर आहे. त्याच्यात काही सोल्युशन काढलं पाहिजे ना, तेव्हा ती काही ना काही मेळ बसील, लोकांचे प्रश्न सुटतील. नाही तर मग काय, जसं आहे तसं आहे चाललंय.
हो राजा बा, म्हणणं बरोबर आहे तुमचं. चला गडो, तुम्हाला माहीत आहे आपलं कामाचं कसं आहे तर. आपण ती गप्पा करत बसलो तर आपलं तिकडे वांग्यात होळं जाते ना. हां, कसं आहे की ढोरावासराचं काम आहे भाऊ. ढोरवासरू आलं की माणसाला काळजी राहते घरी. इकडे तिकडे भटकलं, लोकांच्या वावरात गेले, आता उभ्यात पिकं, पिकात जर गेलं कोणाच्या, कोणा रट्टा पट्टा मारला, फालतू लंगडं भंगडं झालं किंवा काही खाल्लं का विषारी, तर ढोरच मारायचं वय, म्हणून काळजीनं जावं लागते. आता जल करायचा टाईम झाला गड्या. आता काही वासरं येतात, जा आता आपण आपापल्या घरी. तुम्ही जागे नका जाऊ बा, पण मला जावंच लागते. बरं, राम राम, येतो मग.